नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची आत्ताची सर्वात मोठी अपडेट पुढे आलेली आहे. सरकारने अखेर त्यांचा शब्द पाळला आहे. Aditi Tatkare ज्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत, त्यांनी काही दिवसांपूर्वी असे सांगितले होते की राज्यभरातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 26 जानेवारीपूर्वी म्हणजेच यंदाच्या प्रजासत्ताक दिनापूर्वी जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होणार. अनेक महिलांना अशी आशा होती की जानेवारी महिन्याचा हप्ता हा 2100 रुपयांचा असणार, पण तरीही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आता 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार त्याबाबत देखील सर्वात मोठी अपडेट नुकतीच हातात आलेली आहे. मित्रांनो, यासोबतच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार त्याबाबतची फिक्स डेट देखील समोर आलेली आहे. तेव्हा मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार ती फिक्स तारीख कोणती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तसेच अन्नपूर्णा योजनेचं काय झालं, अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थी महिलांना 3 गॅस सिलेंडरची सबसिडी कधीपर्यंत मिळणार, तसेच ज्या महिलांना आतापर्यंत डिसेंबर तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता देखील मिळालेला नाहीये त्यांनी लवकरात लवकर कोणते महत्त्वाचे काम करायला हवे, सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा असणार आहे, तेव्हा व्हिडिओला शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विविध शासकीय योजनांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, तेव्हा जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस केले तर एकही महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आम्ही 2100 रुपये देऊ अशी घोषणा महायुती सरकारच्या बड्या नेत्यांनी केली होती. मात्र महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर देखील अजूनही लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळालेला नाहीये. 1500 रुपयेच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार ते जाणून घेऊया. मित्रांनो, Aditi Tatkare यांनी याबाबतचे स्पष्टीकरण दिले आहे. त्या म्हणाल्या की जोपर्यंत महायुतीचं सरकार नवीन वर्षाचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर करत नाही तोपर्यंत राज्यभरातील लाडक्या बहिणींना आतापर्यंत मिळत राहिलेला हप्ताच मिळणार आहे. त्या हप्त्यामध्ये वाढ होऊ शकणार नाही. जोपर्यंत तशी स्पष्ट तरतूद नवीन अर्थसंकल्पात करण्यात येत नाही की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्यात यावा, तोपर्यंत लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळू शकणार नाही. मित्रांनो, सर्वसाधारणतः मार्च महिन्यापर्यंत नवीन वर्षाचा अर्थसंकल्प मांडला जाऊ शकतो, तेव्हा एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये मिळणार आहेत. होय मित्रांनो, ही अगदी खात्रीशीर माहिती पुढे आलेली आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक महिलांनी असा प्रश्न विचारला की आमच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेत की नाही हे कसं चेक करायचं, तर त्याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला सांगतोय. लाडकी बहीण योजनेचे पैसे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अर्थात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे बँकेमध्ये जमा होत असतात. मित्रांनो, जर लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाला असेल तर त्या प्रकारचा मजकूर असलेला मेसेज तुमच्या मोबाईलवर लगेचच तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुमच्या बँकेच्या ॲपमध्ये जाऊन तिथे डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करून खात्यात पैसे जमा झालेत की नाही हे तुम्हाला चेक करता येतं. किंवा मग अगदी शेवटचा सर्वोत्तम पर्याय, तुम्ही बँकेत जाऊनच त्याबाबतची खात्री करून घेऊ शकता. मित्रांनो, मंत्री आदितीताई तटकरे यांनी दोनच दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देत म्हटले होते की लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्ही लवकरच वाढवणार आहोत. जो हप्ता सध्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा मिळतो आहे त्यामध्ये वाढ करून आम्ही 2100 रुपये करणार आहोत. आम्हाला या गोष्टीची देखील जाणीव आहे की आम्ही लाडक्या बहिणींना वचन दिलं होतं की आम्ही 1500चा हप्ता टप्प्याटप्प्याने वाढवत नेऊन 3000 रुपयांपर्यंत करणार आहोत. महायुतीच्या सरकारने अगदी त्याच दिशेने पावले टाकण्यास सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये आम्ही करत आहोत. त्यानंतर 2500चा हप्ता होईल आणि मग काही दिवसांनंतर किंवा महिन्यांनंतर हा हप्ता 3000 रुपयांपर्यंत देखील आम्ही वाढवणार आहोत. म्हणजेच वर्षाकाठी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 36,000 रुपयांपर्यंतचा आर्थिक लाभ मिळणार आहे, ज्याद्वारे राज्यभरातील महिला सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आता सध्या 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याकरिता त्या प्रकारची तरतूद आम्हाला अर्थसंकल्पात करावी लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये अधिवेशनानंतरच लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, पत्रकारांनी Aditi Tatkare यांना काही प्रश्न देखील विचारले, ज्यामधील प्रमुख प्रश्न होता की ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना आधी घेतलेले 9000 रुपये परत करावे लागणार काय? कारण मित्रांनो, सध्या राज्यभरामध्ये अशा प्रकारची अफवा किंवा बातमी पसरली आहे की ज्या महिलांनी खोटी माहिती पुरवून चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवलेला आहे, योजनेचे हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत, अशा सर्व महिलांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तसेच आतापर्यंत एकूण 9000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत, ते पैसे त्यांच्याकडून परत घेतले जाणार, अशी देखील चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. यावर आदितीताई तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की अपात्र महिला अर्जदारांना यापुढे योजनेचा एकही रुपया मिळणार नाहीये. यापुढचा हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता म्हणा किंवा यापुढील हप्ते असतील ते त्यांना कधीच मिळणार नाही. मात्र याआधी दिलेले पैसे त्यांच्याकडून कुठल्याच कंडिशनमध्ये परत घेतले जाणार नाही. मित्रांनो, Aditi Tatkare यांच्या ह्या वक्तव्यामुळे अनेक महिलांना दिलासा मिळाला आहे. तसेच अशी देखील अपडेट पुढे आलेली आहे की जवळपास 10 ते 12 हजार महिलांनी लाडकी बहीण योजनेचा आपला फॉर्म परत घेतला आहे. जो अर्ज त्यांनी केला होता त्याच्या निकषामध्ये बसत नसताना देखील त्यांनी आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवलेला आहे. अनेक महिलांनी तर दोन दोन अकाउंटद्वारे योजनेचा फॉर्म भरला होता, जेणेकरून त्यांना दरमहा 3000 रुपयांपर्यंतचा आर्थिक लाभ मिळत होता. 9000 अधिक 9000 असे आतापर्यंत एकूण 18,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत.
मात्र आता सरकार आपल्या विरुद्ध दंडात्मक कारवाई करणार, आपल्याला शिक्षा देणार या भीतीपायी अनेक महिलांनी ज्यांचं नाव योजनेच्या लाभार्थी यादीत होतं त्यांनी आपलं नाव मागे घेतलं आहे. आपला अर्ज मागे घेऊन त्यांनी सांगितले की यापुढे आम्हाला योजनेचा लाभ नको आहे, आम्ही योजनेच्या पात्रता निकषांमध्ये बसत नाही. याचबद्दल भाष्य करताना आदितीताई तटकरे म्हणाल्या की सरकार किंवा प्रशासनाने कोणत्याही बहिणीला कागदपत्रे मागितली नाहीत किंवा मग व्हेरिफिकेशनसाठी आम्ही त्यांच्या घरी गेलो नाही. ज्या भागातून तक्रारी आल्या आहेत तिथेच फेरतपासणी झाली आहे. मात्र कुठेही सरसकट अर्जांची छाननी करण्यात आलेली नाहीये. ज्या लाडक्या बहिणी फेरतपासणीत अपात्र ठरल्या आहेत त्यांच्याकडून कोणतेही पैसे परत घेतले जाणार नाहीयेत. त्यांचे अर्ज बाद होतील, त्यांना या पुढच्या योजनेचा लाभ मिळणार नाही. अनेक महिलांनी ऑनलाईन तसेच ऑफलाईन अर्ज भरले होते. काही महिलांचे अर्ज पहिल्या 2 टप्प्यातले होते. प्रत्येक सरकारी योजनेत 2-3 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी स्क्रुटिनी होतच असते, त्यामुळे ही गोष्ट काही नवीन नाही. शासनाने कोणताही लाभ परत घेतला नाही. जे पैसे महिलांनी परत केले आहेत ते स्वतःच्या मर्जीने केले आहेत. ज्या ज्या महिलांनी योजना नको असे अर्ज दिले आहेत त्याची स्क्रुटिनी सुरू आहे, त्यामुळे त्या फेरतपासणीनंतरच पुढचे पाऊल उचलले जाईल. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील एक महत्त्वाचं भाष्य केलं आहे. ते म्हणाले की ज्यांना खरंच या योजनेचे पैसे मिळायला हवेत त्यांनाच ते पैसे कसे दिले जातील याकरिता आम्ही हळूहळू पावलं उचलत आहोत. मध्यंतरी लाडकी बहीण योजनेचे निकष धुडकावून ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता किंवा ज्या महिला अपात्र असताना त्यांनी अर्ज केला होता त्यांच्या खात्यात जमा झालेले पैसे दंडाच्या रकमेसह वसूल केले जाणार अशी चर्चा होत होती. मात्र अजित पवार यांनी रिकव्हरीचा अजिबात विचार नाही असे स्पष्ट शब्दात सांगितले आहे. अशा महिलांकडून कुठलीच रक्कम वसूल केली जाणार नाही असे वक्तव्य अजित पवार यांनी केले आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल एक धक्कादायक अपडेट पुढे आलेली आहे. मुंबईमध्ये लाडकी बहीण योजनेची लाभार्थी एक बांगलादेशी महिला निघाल्याचे समोर आले आहे. मित्रांनो, एका बांगलादेशी महिलेच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे गेल्याची माहिती उघड झाली आहे आणि सदर महिलेने बनावट कागदपत्र जमा केल्याचे निष्पन्न झाले आहे आणि या प्रकरणी मुंबईतील कामाठीपुरा येथून 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ह्या प्रकरणामुळे निवडणुकीच्या तोंडावर घाईत लाडक्या बहिणी बनवल्या गेल्यात का हा प्रश्न उभा झाला आहे. जर आधार कार्ड लिंक नसताना सरकारी पैसा दिला गेला तर याला जबाबदार कोण? कागदपत्र तपासण्याविनाच लाडक्या बहिणी बनवल्या तर यात दोष कुणाचा? मित्रांनो, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे अजून देखील अनुत्तरित आहेत. मित्रांनो, बांगलादेशी महिलेचे नाव ह्या योजनेच्या लाभार्थी यादीत आल्याने योजनेच्या निकषांची ऐशीतैशी झाल्याचे वृत्त सध्या सोशल मीडिया आणि बातम्यांमध्ये झळकत आहे. मित्रांनो, आता आपण लाडकी बहीण योजनेचा हप्ता ज्या महिलांना मिळालेला नाहीये, ज्यांना अजून देखील डिसेंबर किंवा जानेवारी महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाहीये, अशा महिलांनी काय करावे हे जाणून घेऊया. सर्वप्रथम तर तुम्हाला 26 जानेवारीपर्यंत वाट पाहायची आहे. सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळी हे पैसे जमा करणे शक्य नसल्याकारणाने टप्प्याटप्प्याने हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांतील महिलांना लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता मिळाला.
आता उर्वरित जिल्ह्यांमध्ये येणाऱ्या 2 दिवसांमध्ये पैसे वर्ग केले जाणार आहेत. तेव्हा 26 जानेवारीपर्यंत, 26 जानेवारीच्या रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. आणि मग त्यानंतर देखील जर तुम्हाला पैसे आले नाहीत तर मग मात्र तुम्हाला बँकेत जाऊन याबाबतची चौकशी करायची आहे. अनेक महिलांचे आधार कार्ड डिलिंक झाल्या कारणाने, आधार कार्डाचे सीडिंग डिसेबल झाल्या कारणाने हे पैसे मिळू शकले नाहीत. तेव्हा बँकेमध्ये जाऊन याबाबतची चौकशी तुम्ही करायला हवी की तुमचे आधार कार्ड सीडिंग इनेबल आहे की नाही, तुमच्या बँक खात्याचे DBT enable आहे की नाही. जर तुमच्या बँक खात्याचे DBTच इनेबल नसेल तर तुम्हाला कुठल्याच योजनेचा पैसा मिळू शकत नाही. तसेच मित्रांनो, ज्या महिलांना जुलैपासून नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला, मात्र डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता अजून देखील मिळालेला नाहीये, अशा सर्व महिलांनी देखील 26 जानेवारीपर्यंत वाट पाहायची आहे. आणि जर तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग करण्यात आले नाही तर आपण योजनेच्या लाभार्थी यादीत येतो की नाही हे एकदा चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, सरकारच्या ऑफिशियल वेबसाईटवरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या पोर्टलवरून तुम्ही हे चेक करू शकता की योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही. मित्रांनो, असे निदर्शनास आले की अनेक महिला योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत, त्यांनी चुकीची माहिती पुरवून योजनेचा लाभ उचलला आहे. तेव्हा अशा बहुतांश महिलांना योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आले आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या अर्जांची पुनर्पडताळणी करण्यात आली आहे आणि ह्या प्रोसेसद्वारे अनेक महिलांचे नाव वगळण्यात आले आहे. तेव्हा तुमचे नाव देखील तर वगळण्यात आले नाही ना, ह्याबाबत एकदा नक्की क्रॉस व्हेरीफाय करून घ्या. मित्रांनो, आता महत्त्वाची अपडेट आहे फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्या वाटपाची. लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता तर मिळाला, आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कोणत्या तारखेपर्यंत जमा होणार ह्याबाबतची महत्त्वाची अपडेट Aditi Tatkare यांनी दिली आहे. त्या म्हणाल्या की आता ह्यापुढे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या अपडेटनुसार असं कळून येतं की 7 फेब्रुवारीपर्यंत लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता राज्यभरातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र हे पैसे देखील 1,500 रुपयेच असतील हे लक्षात घ्या. इवन मार्च महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींना 1,500 रुपयांचाच मिळणार आहे. मार्च महिन्यातील अर्थसंकल्प मंजूर झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना 1,500 रुपयांऐवजी 2,100 रुपयांचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स. I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओजकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.